एखादा सण असेल किंवा घरी एखादा कार्यक्रम असेल व त्यानिमित्त आपल्या घरी कोणी पाहुणे येणार असतील तर स्वयंपाक काय करायचा असा प्रश्न तमाम महिलांना पडतो. अशा वेळी आपण नेहमीच्या भाज्यांपेक्षा ग्रेव्हीची भाजी बनवण्याला जास्त प्राधान्य देतो. अशी भाजी की जी झटपट बनवून तयार होईल व सगळ्यांना आवडेल देखील. यासाठी आज आपण चमचमीत ढाबा स्टाईल छोले कसे बनवायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, मी स्मिता. माझ्या Smita's Recipes तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. छोले करण्यासाठी मी येथे अडीचशे ग्रॅम हरभरे घेतले आहेत. हे हरभरे मी घरी भिजत न घालता भिजवलेले हरभरे मी बाजारातूनच अशा प्रकारे विकत आणले आहेत. तर या हरभऱ्यांमध्ये पाणी टाकून घेऊ. हे हरभरे पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले आहे. धुवून घेतलेले हरभरे एका छोट्या कुकरमध्ये टाकून घेऊ. त्यामध्ये दीड ग्लास पाणी, अर्धा चमचा मीठ, पाव टीस्पून हळद टाकून चमच्याने मिक्स करून घेऊ. आता या मिश्रणाला आपण एक उकळी येऊन देणार आहोत आणि या मिश्रणाला उकळी आल्यानंतर आपण झाकण लावणार आहोत. परंतु आपण या मिश्रणाला उकळी येऊन न देता जर झाकण लावले तर शिट्टी झाल्यानंतर शिट्टीमधून हे पाणी बाहेर निघते, म्हणून आपण या मिश्रणाला उकळी फुटल्यानंतर झाकण लावून हाय गॅस फ्लेमवरती एक आणि लो गॅस फ्लेमवरती सात शिट्ट्या काढून घेणार आहोत. येथे एका प्लेटमध्ये मी खडे मसाले घेतले आहेत. यामध्ये एक मोठी वेलची, चार लवंगा, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे. येथे मी तीन मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो, दोन मिरच्या, अर्धा इंच आलं आणि दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. हे टोमॅटो व कांदे या दोन्हीची मी मिक्सरवरती सेपरेट प्युरी करून घेणार आहे. ह्या मिरच्यांचे मी उभे पातळ काप करून घेणार आहे आणि हे आले मी उभे पातळ चिरून घेणार आहे. हे अशा प्रकारे कांद्याची व टोमॅटोची मी बारीक मिक्सरवरती प्युरी करून घेतली आहे. तसेच एक टीस्पून आलं लसणाची पेस्ट व हिरवी मिरची व आले अशा प्रकारे उभे मी चिरून घेतले आहे. छोले करण्यासाठी येथे मी एका कढईमध्ये पाच टेबलस्पून तेल टाकून घेतले आहे. आता यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली कांद्याची पेस्ट टाकून घेऊ. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत ही कांद्याची पेस्ट आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. कांदा एकीकडे परतून होतोय तोपर्यंत एका प्लेटमध्ये मी मसाले काढून घेतले आहेत. यामध्ये पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल तिखट, अर्धा टीस्पून धने पावडर, दोन टीस्पून Chole मसाला, अर्धा टीस्पून आमचूर पावडर या प्लेटमध्ये काढून घेतले आहे. आता हे मसाले मी प्लेटमध्ये काढून घेण्याचे कारण म्हणजे असे मोजून मापून आपण मसाले जर काढून घेतले तर आपल्याला या कढईमध्ये ते पटकन टाकता येतात. एक एक मसाले टाकण्याच्या गोंधळात काही वेळेस मसाले करपू शकतात. आता या कांद्याच्या पेस्टमध्ये मी खडे मसाले टाकून घेतले आहेत. आता यामध्ये एक टीस्पून आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊ आणि या आलं लसणाचा कच्चेपणा जाण्यासाठी दोन ते तीन मिनिटं हे मिश्रण परतून घेऊ. आता ही कांद्याची पेस्ट कोरडी झाल्यामुळे ती कढईच्या तळाला लागून करपू नये म्हणून दोन टेबलस्पून पाणी मी यामध्ये टाकून घेतले आहे.
ही कांद्याची पेस्ट आपल्याला पुन्हा परतून घ्यायची आहे. अशाच प्रकारे मी पुन्हा दोन टेबलस्पून पाणी टाकून ही कांद्याची पेस्ट चांगली परतून घेतली आहे. ही कांद्याची पेस्ट एकूण वीस ते पंचवीस मिनिटं तपकिरी रंगावरती मी परतून घेतली आहे. आता यामध्ये जी टोमॅटोची पेस्ट करून घेतली होती ती मी यामध्ये टाकून घेत आहे. आता या मिश्रणामध्ये मीठ टाकून घेऊ. या ठिकाणी आपल्याला मीठ टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कुकरमध्ये हरभरे शिजायला टाकताना आपण अर्धा टीस्पून मीठ टाकले होते. ते शिजवलेले हरभरे पाण्यासहित आपल्याला या भाजीमध्ये वापरायचे आहेत. त्या अनुषंगाने या ठिकाणी आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे. आता या मिश्रणावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं हे शिजवून घेऊ. दोन ते तीन मिनिटं झाले आहे तर यामध्ये सर्व कोरडे मसाले टाकून घेऊ. उन्हातल्याच्या साहाय्याने मिक्स करून व्यवस्थित परतून घेऊ. आता ही सर्व ग्रेव्ही आपल्याला कडेने तेल सुटेपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तुम्ही येथे पाहू शकता आठ शिट्ट्यांमध्ये हरभरे व्यवस्थित शिजले आहेत. त्यातील एक मी बोटामध्ये दाबून पाहिले असता तो व्यवस्थित दबला जात आहे. छोल्यांकरता हरभरे व्यवस्थित शिजवून घ्यावे. हरभरे जर मऊ शिजले नाही तर छोले चवीला व्यवस्थित लागत नाही. आता कढईवरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं ही ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घेऊ. दोन ते तीन मिनिटं झाली आहेत. आता झाकण काढून ही ग्रेव्ही उन्हातल्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घेऊ आणि त्यामध्ये शिजवून घेतलेले हरभऱ्याचे पाणी व हरभरे टाकून घेऊ. हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊ. आता या भाजीमध्ये मी एक छोटा ग्लास पाणी टाकून घेत आहे, परंतु मी कुकरमध्ये हरभरे शिजवून घेताना दीड ग्लास पाणी वापरले होते. या भाजीसाठी मी एकूण दोन ग्लास पाणी वापरले आहे. आता येथे मी थोडीशी कसुरी मेथी तव्यावरती गरम करून घेतली होती आणि ती हाताने क्रश करून यामध्ये टाकून घेतली आहे. उन्हातल्याच्या साहाय्याने हलवून एकत्रित करून घेऊ. आता या कढईवरती एक ते दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून ही भाजी व्यवस्थित शिजवून घेऊ. आता एका तडका पॅनमध्ये मी दोन टेबलस्पून बटर टाकून घेतले आहे. त्यामध्ये चिमूटभर हिंग व हिरवी मिरची व आल्याचे जे आपण पातळ काप करून घेतले होते ते टाकून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने हलवून हा तडका या भाजीवरती टाकून मिक्स करून घेऊ. आता या कढईवरती झाकण ठेवून एक ते दोन मिनिटांसाठी या भाजीला वाफ काढून घेऊ. एक ते दोन मिनिटं झाली आहेत. आता झाकण काढून पाहू. तुम्ही पाहू शकता या भाजीला मस्तपैकी तर्री आलेली आहे आणि ही भाजी व्यवस्थित शिजून झाली आहे. मी गॅस बंद करून टाकला आहे. अशा प्रकारे एकदम चमचमीत व चटपटीत चवीचे असे छोले बनवून तयार आहेत. ते एका प्लेटमध्ये काढून सर्व करून घेऊयात. हे गरमागरम छोले तुम्ही पोळी, पुरी, भटुरे, फुलके, रोटी, भातासोबत देखील खाऊ शकता. खूपच चविष्ट लागतात. एकदा नक्की बनवून पहा. अशा प्रकारे छोले जर तुम्ही बनवले तर ते कसे झाले होते हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओच्या खाली जे लाईकचे बटन आहे ते तुम्ही प्रेस करा. अशाच स्वादिष्ट रेसिपीजसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा.